मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद आहे, मात्र केवळ मराठी भाषेलाच नको तर मराठी माणसालाही प्रतिष्ठा देण्याची गरज असल्याचं राऊतांनी म्हटलंय. मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा देऊन गद्दारीचा कलंक पुसता येणार नाही असा टोलाही त्यांनी सरकारला लगावलाय.
फक्त भाषेला प्रतिष्ठा मिळाली, माणसाला मिळाली पाहिजे. जिथे भाषा बोलली जाते त्या maharashtraची लूट करून भाषेला प्रतिष्ठा देणं हे तितकंसं म्हणजे ही गंभीर बाब आहे की भाषेला प्रतिष्ठा, माणसाला प्रतिष्ठा, राज्याला प्रतिष्ठा. ज्या पद्धतीनं maharashtraची बदनामी देशात सुरू आहे, ती गद्दारी पाहता, बेईमानी पाहता या राज्यातली, फक्त भाषेला दर्जा देऊन हा कलंक पुसला जाणार नाही. पण नक्कीच आज आम्ही सगळे आनंदी आहोत. निवडणुका आहेत, maharashtraचा रोष आपल्यावर आहे, लोकसभेत दारुण पराभव झालेला आहे maharashtraत आपला, त्याची भरपाई करण्यासाठी जर तुम्ही केला असेल तर आम्हाला तुमची भीक आणि मेहरबानीची गरज नाही. मराठी भाषा ही महानच आहे. निवडणुका आहेत.
Zee 24 taas.